नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सोडवत आहोत दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झालेला T E T paper two आणि त्यातील मराठी विभाग. तर पहिला प्रश्न होता बघा, एक म्हण दिलेली आहे, त्या म्हणीतून आपण काय करायचं आहे, समानार्थी शब्द शोधायचा आहे. प्र काय होते बघा म्हण, या अक्षरापासून म्हण बनते, उधारीचे पोते सव्वा हात रिते. आणि रिते म्हणजे रिकामे, रिते हा शब्द भेटतो आणि रिते म्हणजे रिकामे, पर्याय क्रमांक टू. त्यानंतरचा प्रश्न आहे, राजा मंगळवेढेकर यांचे पूर्ण नाव काय? तर वसंत नारायण मंगळवेढेकर, पर्याय क्रमांक टू. वनवास या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर प्रकाश संत हे वनवास या पुस्तकाचे लेखक आहेत. आरती सुरू झाली, घंटानाद सुरू झाला याचे मिश्र वाक्य कसे होईल? तर जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला असे याचे मिश्र वाक्य बनते. पुढचा प्रश्न आहे, षष्ठी व सप्तमी एकवचनी विभक्तीचे अनुक्रमे प्रत्यय कोणते? तर षष्ठीचे चाचीचे आणि सप्तमीचे तई आ, पर्याय क्रमांक चार. बद हा उपसर्ग लागून योग्य विरुद्धार्थी शब्द तयार करणारा पर्याय कोणता? तर होतो बदनाम. ह्याला काय पर्याय उपसर्ग लागेल? अवगुण, अपमान, अवकृपा. तर नामला काय लागणार? बद, म्हणजे बदनाम, पर्याय क्रमांक चार. नोकरीसाठी केलेला अर्ज हा पुढीलपैकी कोणत्या पत्राचा प्रकार आहे? नोकरीसाठी केलेला अर्ज हा औपचारिक पत्र हा अर्ज आहे, पर्याय क्रमांक तीन. ए ऐ ओ औ हे कोणत्या प्रकारचे स्वर आहेत? तर हे संयुक्त स्वर आहेत. सर्व लघुमात्रा असणारा खालीलपैकी शब्द कोणता? लघुमात्रा कमळ, कमळला सर्व लघुमात्रा येतात. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो टिमटिम या वाक्यात योग्य वाक्यप्रचार वापरा. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी तो जीवाचे रान करतो, म्हणजे जीवाचे रान करणे हा योग्य प्रचार इथं लागू पडतो. पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. तर नवीन, नवीन हा अशुद्ध शब्द आहे कारण वला दुसरी वेलांटी हवी. पुढीलपैकी वचन नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? नदी, बी, काठी, पाखरू. तर नदीचं अनेक वचन नद्या, बीचं बिया, काठीचं काठ्या आणि पाखरूचं पाखरे असं होतं, म्हणून पर्याय क्रमांक चार योग्य राहील. सूर्य उगवला हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? सूर्य उगवला हे अकर्मक कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. वाक्यातील विघटन होऊ न शकणारी सर्वात लहान अर्थवाहक रचना म्हणजे टिमटिम होय. तर त्याचा पर्याय क्रमांक उत्तर येणार एक पद. दोन शब्द जोडताना तसेच ओळीच्या शेवटी शब्द अपुरा राहिल्यास कोणते विरामचिन्ह येते? संयोग चिन्ह, पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा हे कोणत्या अलंकाराचे उदाहरण आहे? तर हे दृष्टांत अलंकाराचे काय आहे? उदाहरण आहे. अद्भुत रसाचा स्थायी भाव कोणता आहे? अद्भुत रसाचा स्थायी भाव विस्मय. विस्मय हा अद्भुत रसाचा स्थायी भाव आहे. त्यानंतर पहा, खालीलपैकी कोणत्या गटातील दोन्ही नामांची वा प्रत्यय लावून भाववाचक नाम तयार होणार नाही? तर पहा, पहिला पहिला पर्याय बघा, गोड गोडवा, ओला ओलावा, मनुष्य मनुष्यत्व, गोड गोडवा. गोडपासून गोडवा बनतं पण मनुष्य प मनुष्य मनुष्याला वा लागत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे याचं योग्य उत्तर आहे. अरे रे आणि कडे ही अनुक्रम अनुक्रमे कोणत्या अवयवाची उदाहरणे आहेत? तर अरे रे कडे ही अनुक्रमे केवल प्रयोगी व केवल प्रयोगी, उभयान्वयी व शब्दयोगी अव्ययाची काय आहेत? उदाहरणे आहेत. अरे रे, बापरे हे केवळ केवल प्रयोगी, आणि व पण परंतु उभयान्वयी. कडे म्हणजे शब्दाला जोडून येतात, कडे वर खाली, तर ते शब्दयोगी अव्यय. म्हणजेच ह्या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे ह्याचं योग्य उत्तर आहे. आज पाऊस येईल बहुतेक या या आज पाऊस येईल बहुतेक टिमटिम या वाक्यातून कोणता अर्थ सूचित होतो? तर इथं शक्य शक्यता दर्शवली जाते, विध्यर्थी वाक्य बनते. पुढीलपैकी संधिविग्रहाच्या नियमानुसार गटात न बसणारा शब्द कोणता? गटात न बसणारा शब्द कोणता? तर पहा, निष्फळ, निष्कपट, निष्कारण हे एका गटातले आहेत, तर निरीच्छा हा वेगळा आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर आहे. कृतघ्न, घर जावई, सुखद ही कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर ही तत्पुरुष समासाची उदाहरणे आहेत. कृतघ्न म्हणजे उपकार न जाणणारा, घर घर जावई घरचा जावई, सुखद म्हणजे सुख सुख देणारा, अशी काहीची फोड होते. या सामासिक शब्दांची हा तत्पुरुष समास आहे. त्यानंतर पहा, पुढीलपैकी वि विरुद्धार्थी नसलेली जोडी कोणती? उदय अस्त बरोबर आहे, कृश स्थूल बरोबर आहे, उघड गुप्त बरोबर आहे, कृपण आणि कंजूष हे समानार्थी बनतात, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपले योग्य उत्तर आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर दिलेला आहे उतारा आणि उताराचे प्रश्न पाहूयात. उतारा पाहून घ्या. शबरीच्या आश्रमाजवळ फुललेल्या फुलांचे वैशिष्ट्य काय होते? तर फुले सुगंधी होती. या उतार्यातून विद्यार्थ्यांच्या मनावर काय ठसवायचे आहे? कष्टाचे महत्त्व. पुढीलपैकी कोणाचा उल्लेख उतार्यात आलेला नाही? तर कोणाचा? दशरथ राजांचा आलेला नाही.
नंतर दिलेली आहे कविता आणि कविता वाचून ह्याच्यावरचे सोडवायचे आहेत प्रश्न. प्रश्न कसे आहेत? विनायकाच्या मदतीस कोण आले आहे? भिंत. जड लंगर तुझिया पायी या ओळीतून काय सूचित होते? तर पारतंत्र्य. दगडाची पार्थिव भिंत तो पुढे आकस्मिक सॉरी दगडाची पार्थिव भिंत तो पुढे अकल्पित सरली या ओळीत कोणता अलंकार आला आहे? चेतना गुणोक्ती अलंकार आला आहे. अशा प्रकारे आपण ही दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला झालेली टेट पेपर दोनमधील मराठी विभागातील प्रश्न प्रश्न सोडवले आहेत एक ते तीसपर्यंतचे. आयोगाची काही प्रश्नांची उत्तरं वेगळीही असतील, ते आपल्याला पुढे समजतीलच. तर आप मी जी उत्तरं काढलेली आहेत त्याच्यातही काही शंका नाही, तरी पण आपण आयोगाची उत्तरे पाहणारच आहोत आणि याचा स सखोल सविस्तर स्पष्टीकरणाचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.